नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल चारू मिक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण मैत्रेय सँडविच बघणार आहोत. मैत्रीय म्हणजे बरीचशी मुलं एकत्र येतात आणि मैत्री करतात, तर असंच इथं बरेचसे भाज्यांची मैत्री होणार आहे. मग त्यात लागणाऱ्या भाज्या कोणत्या, तर जी भाजी तुमची मुलं नाही खात ती भाजी सर्वात जास्त ह्या सँडविचमध्ये टाका. काय काय भाज्या घेतल्या त्या बघूया. तर गाजर घेतला आहे एक, बारीक चिरून घेतला आहे. एक मोठा स्वीटकॉर्न घेतला आहे, जो सोलून न घेता त्याला डायरेक्ट चिरूनच घेतला आहे स्वीटकॉर्न सुरीने. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा बटाटा उकडलेला आहे आणि मोठा बाऊल भरून कांद्याची पात घेतली आहे. मोठा बाऊल भरून कोबी घेतला आहे. याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही बऱ्याचशा भाज्या यात घालू शकता. आता हे मिक्स कसं करायचं ते बघूया. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात अगदी नावापुरतं तेल घालणार आहे. माझी नॉनस्टिकची कढई आहे म्हणून मी अगदी थोडंच तेल घातली आहे. 1 चमचा तेल घातलं आहे. आता हे तेल तापलं की मग आपण पुढची प्रोसेस करूया. तेल तापलं आहे, आपण त्यात मोहरी घालूया. मोहरी तडतडली की मोहरी मी अर्धा मोठा चमचा घातली आहे, जिरं अर्धा मोठा चमचा. आता हे छान तडतडू देऊ. त्यानंतर त्यात आपण कांदा पात घालणार आहोत. नंतर गाजर आणि स्वीटकॉर्न दोघे घालून घेऊया आणि थोडंसं याला शेकून घेऊया छान. आता यात आपण टोमॅटो, बटाटा आणि कोबी सुद्धा घालूया. तुमच्याकडे ढोबळी मिरची असल्यावर तुम्ही ढोबळी मिरची घालू शकता. तुमच्याकडे फरसबी असल्यावर फरसबी घाला, फ्लावर घाला. ज्या भाज्या तुमची मुलं खात नाही ते भाज्या घाला. आता ह्या भाज्या छान मिक्स करून घेऊ. यामध्ये मी थोडं टोमॅटो सॉस घालतीये. आता टोमॅटो सॉस तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला किती घालायचा. मी मोठे 3 ते 4 चमचे टोमॅटो सॉस घातला आहे. आमच्याकडे तिखट आवडतं म्हणून मी एक मोठा चमचा तिखट सुद्धा यात घातलंय. अर्धा मोठा चमचा गरम मसाला घातला आहे आणि मीठ चवीनुसार घालणार आहे. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून आपण शिजवून घेणार आहोत.
हे सगळं मी एकदम मोठ्या गॅसवर शिजवलंय. या सगळ्या भाज्या एकत्र मिळून आल्या आहे म्हणून मी याला मैत्रेय सँडविच असं नाव दिलंय, कारण या सगळ्या भाज्यांची मैत्री झाली आहे. आता आपण सँडविच कसा बनवायचा या भाज्यांनी ते बघूया. आता ही भाजी तयार आहे, याच्याद्वारे सँडविच कसा बनवायचा ते बघूया. इथं मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर बटर घातलंय. आता आपण इथं सँडविच तयार करूया. बटर विरघळतंय तोपर्यंत, बटर वितळतंय तोपर्यंत आपण सँडविच तयार करून घेऊया. आपण भाजीमध्ये सॉस घातलाय म्हणून मी इथं ही आपली घरगुती पुदिन्याची चटणी मी सँडविचला लावतीये, सॉस लावत नाहीये. एकच स्लाइसला तुम्ही पुदिन्याची चटणी लावू शकता किंवा दोघी स्लाइसला सुद्धा लावू शकता किंवा एक स्लाइसला जास्त आणि एक स्लाइसला कमी लावा. आता इथं आपण जी भाजी तयार केली आहे ती भाजी यावर टाकूया. तर आता ही भाजी किती टाकायची ती तुमची इच्छा आहे, भरपूर टाका, कमी टाका, कितीही टाका. मी भरपूर भाजी घालणार आहे. ह्या भाजीला आपण शिजवताना थोडं पाणी सुटतं, तर ते भाजी पूर्णपणे शिजवून त्याचं पाणी आटवून घ्या, कोरडी करा आणि मग हे आपलं मैत्रेय सँडविच तयार करा. हे तयार झालंय. याच्यावर हे कमी चटणीवाला मी ब्रेड स्लाइस ठेवतीये. आता आपण हे तव्यावर ठेवूया. याला आलटून पलटून आपण छान शेकून घेणार आहे. खालच्या बाजूला आपण बटर टाकलंच होतं, तरी पण आपण थोडं बटर अजून घालूया. आणि वरतून सुद्धा थोडं आपण बटर लावून घेऊया. बटर लावलं नाही आणि फक्त असं ठेवलं तरी पलटवताना ते वितळणार आहे. हे छान दाबून दाबून आपण याला शेकून घेणार आहोत. आता मी हे पलटवतीये. तुम्ही हे ग्रिल सुद्धा करू शकता. प्रत्येकाच्याच घरी ग्रिल तवा असतो असं नसतं, म्हणून मी आपल्या साध्या तव्यावर हे तुम्हाला शेकून दाखवलंय.
छान आलटून पलटून याला शेकून घ्यायचंय. हे बघा, आपलं सँडविच तयार आहे. छान आलटून पालटून मी त्याला शेकून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी केलंय मी, त्याचा आवाज पण खूप छान येतोय. अशाच प्रकारे मी दुसरे सँडविच सुद्धा शेकून घेते. हे बघा, अशा प्रकारे हा सँडविच तयार केलाय मी. यामध्ये तुम्ही बरेचसे व्हेरिएशन करू शकता, चीज घालू शकता, मेयोनीज घालू शकता, पण माझ्या घरी सगळ्यांनाच खायचे आहे, मोठ्यांना छोट्यांना. कोणाला चीज चालतं, कोणाला नाही चालत, कोणाला मेयोनीज चालतं, कोणाला नाही चालत, म्हणून मी साधा सँडविच केलाय. आता ज्याला जसं पाहिजे तसं व्हेरिएशन करून प्रत्येकाला वेगळं वेगळं देत जाईल. तर तुम्ही अशा प्रकारचा हा सिंपल, मी याला मैत्रेय सँडविच असं नाव दिलंय, तुम्ही काय द्याल ते पण मला कमेंट्सद्वारे कळवा. अशा प्रकारचा सिंपल सँडविच तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.